ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचे कर्क राशी भविष्य. पुढील महिन्याचे कर्क राशी भविष्य ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना मध्यम फलदायी राहील. जोपर्यंत तुम्हाला करिअरचा संबंध आहे, तुम्हाला नोकरीमध्ये काही अडथळ्यांना सामोरे जावे लागेल आणि त्यासाठी तुमच्या सहकाऱ्यांचा दृष्टिकोन आणि तुमच्याबद्दलच्या त्यांच्या भावना महत्त्वाच्या ठरतील, कारण ते तुमच्या विरोधात जाऊन तुम्हाला त्रास देण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. कदाचित शक्य असेल. तथापि सर्व काही असूनही तुमच्या चांगल्या आणि उत्कृष्ट कामगिरीमुळे तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे समर्थन मिळेल, ज्यामुळे तुमची परिस्थिती सुधारेल. व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी चढ उतारांना सामोरे जावे लागेल. तुमचे काही निर्णय चुकीचे ठरू शकतात, ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल, परंतु काही जुने निर्णय अचानक तुम्हाला चांगले लाभ देऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या खर्च तर होतीलच, पण तुमच्या उत्पन्नातही चांगली वाढ होईल. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील, मात्र भावंडांना काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला. प्रेम संबंधासाठी हा काळ अनुकूल असेल आणि तुमचे प्रेम फुलून जाईल.